प्राजक्ता प्रवीण रुंगडे, अभ्युदयनगर, प्रभाग क्रमांक सहा ब आणि प्रभाग क्रमांक सात ब मधून अपक्ष उभे उभी राहिली आहे. मी भारतीय जनता पार्टीची माजी ओबीसी महिला जिल्हाध्यक्ष म्हणून दोन टर्म काम केलं आणि त्या त्यापूर्वी मी पहिल्या आधी झालेल्या स्वराज्य स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सोळा साली झालेल्या इलेक्शनमध्ये थोडक्यासाठी आपली सीट पडली होती. आणि तेव्हापासून सतत दहा वर्ष मी भारतीय जनता पक्षासाठी काम करत आलेले आहे. कार्य पक्षाचे प्रत्येक कार्यामध्ये, प्रत्येक कामामध्ये, मीटिंग सगळ्या हे केलेलं आहे. आणि तेव्हापासून बाजूला न होता, पराभवातून खचून न जाता सतत कामामध्ये आहे. आपल्या आमच्या ज्या सहा नंबर प्रभाग, आधीचा पूर्वीचा सहा नंबर प्रभाग होता, तो आता विभाजन विभाजन झालं त्या प्रभागाचं. तर त्या प्रभागातील ज्या अडीअडचणी होत्या, गड उघडी गटारं आहेत, नाले आहेत, चैत्रबनसारखे ना उघडे नाले असतील, स्वच्छतेचे विषय असतील, तर त्या गुर भटकी गुरी भटकी गुरं आणि कुत्रे असतील, तर त्या जे कंप्लेंट करून घ घेऊन यायचे त्यांच्या बाजूने मी नि हे निवेदनं देऊन किंवा वरच्या लेवलवर हे कम निवेदन किंवा देऊन
एक मिनिट, आरामसे, रिलॅक्स रिलॅक्स, काय गडबड नाही.
एक
पाठपुरावा करून.
पुन्हा रिपीट करा स्टेटमेंट.
वर्ष मी इथल्या सहा नंबर प्रभागातल्या म नागरिकांची अडचणी सोडवण्यासाठी निवेदनं असतील किंवा आंदोलनामध्ये आंदोलनामध्ये भाग घेतलेला आहे. आणि आत्ता आत्ता जी युती झालेली आहे, आता आता होणाऱ्या दोन डिसेंबर रोजी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांसाठी जी युती आता झालेली आहे, ती भारतीय जनता पक्षाला बत्तीस सीट्सपैकी फक्त सहा सीट्स देण्यात आलेल्या आहेत आणि ही अतिशय अन्यायकारक युती आम्हाला वाटली आणि त्याच्यातून आम्ही अक्षरशः म्हणजे निराश झालेले आहेत प्रचंड. इतकं सुंदर वातावरण भारता संपूर्ण भारतामध्ये भारत भारतीय जनता पक्षासाठी असूनही रत्नागिरीमध्ये ही अवस्था का, असा प्रत्येक कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्यांना प्रश्न पडलेला आहे. आणि त्या उद्वेगामधून आम्ही बाहेर पडून आम्ही अपक्ष म्हणून मी आज दोन्ही प्रभागामध्ये भा अर्ज केलेला आहे, अर्ज वैध ठरलेले आहेत आणि मी निवडणूक लढण्याचा निश्चय केलेला आहे. आणि प्रचंड लोक लोकमताचा आधार आहे आम्हाला, जनाधार आहे. सगळेजण सगळ्यांचंच म्हण म्हणणं आहे की तुम्ही लढावं म्हणून. तर या तर आम्ही नक्की केलेलं आहे या प्रभागातून इलेक्शन लढण्याचं.
मॅडम, तुम्ही आता अ, भाजपच्या पदाधिकारी होतात, तर राजीनामा दिलात पक्षाचा की फक्त अपक्ष म्हणून उभे राहिलात निवडणूक?
नाही, पक्षाचा राज ह्याचा राजीनामा दिला आहे, स पदाचा राजीनामा दिला,
सदस्यता सदस्य अजून आहात.
सदस्यत्वाचा राजीनामा नाही दिला आहे. पण सदस्यत्व आम्ही मोदींच्या मोदींसाठी मोदींचे हे घेऊन प्रभा प्रभावामध्ये येऊन आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. ते आमच्या कायम मनामध्ये राहणारच.
म्हणजे तुम्ही भाजप पक्षामध्ये आहात, फक्त निवडणूक अपक्ष लढवता.
हां, पदाचा राजीनामा दिलेला आहे आम्ही, निवडणूक अपक्ष लढणार. इव्हन आम्ही त्यांना सांगितलं पण होतं की अशी मागणी पण आम्ही आमच्या शहराध्यक्षांच्या मार्फत वरिष्ठांना केलेली होती की मैत्रीपूर्व लढत मैत्रीपूर्वक लढत होऊन आपण इलेक्शन लढूया, पण ते सुद्धा मान्य नाही केलेलं आहे.
तुम्ही आवाहन काय कराल जनतेला?
जनतेला खरं तर सगळंच माहीत आहे रत्नागिरीतली अवस्था काय आहे. अक्षरशः घरातून बाहेर पडल्यापासून रस्ते असतील, भटकी जनावरं, कुत्रे असतील, उघडी गटारं आहेत, उघडे नाले आहेत, प्रचंड समस्या आहेत. त्या इतक्या वर्षात पूर्ण झा झालेल्याच नाही आहेत. पण रत्नागिरीतली व्यक्ती, रत्नागिरीतले नागरिक हे अतिशय सहनशील आहेत, ते सगळं सहन करत राहतात. तर आम्ही असं आव्हान, मी तरी असं आव्हान करणार आहे की हे सहनशीलता थांबवा, आता संपवा सहनशीलता, आणि जरा नवीन चेहरे किंवा नवीन जे आता प्रस्थापित आहेत त्यांना बाजूला करून नवीन चेहऱ्यांना संधी देऊन बघा काय हे होतं, परिवर्तन नक्कीच घडेल. आम्ही अगदी अपक्ष आता उभं राहिलो तरी, आम्ही अपक्ष निवडून आलो तरी पूर्ण रत्नागिरीची नाही पण आमच्या प्रभागाची तरी आम्ही जबाबदारी घेऊन त्या त्यामध्ये काहीतरी काम करू शकतो नक्कीच.
Yes, thank you.
आतापर्यंत भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी जे असतील ना, ते शिस्त पाळणारी एक पक्ष म्हणून मानला जातो भारतीय जनता पक्ष. आतापर्यंत जे वरतून आदेश आले ते आम्ही निमूटपणे खाली मान घालून पाळत आलो. युती धर्म आहे किंवा काय असेल, जे आदेश आले वरिष्ठांपासून ते आम्ही सतत प्रत्येक वेळेला सगळेच पाळतातच. ती शिस्तच आहे आमची, पक्षशिस्त, आणि त्याप्रमाणे आम्ही शिस्त पाळत आलोय. पण आता डोक्यावरून पाणी गेल्यासारखं मला वाटतंय, त्यामुळे आम्ही हा निर्णय घेतला.
ठीक.
मागवलेले आहेत, आयात उमेदवार आहेत सहा नंबरमध्ये. आयात उमेदवारांना शिंदे सेनेचं चिन्ह देऊन, धनुष्य चिन्ह सहा ब
सहा. अच्छा, सहा अ आणि सहा ब जे म्हणतो ना आपण, पण दोन्ही याचे वोटिंग सेमच होणार ना?
दोन्ही बाहेरचे. काय अ आणि ब हो सेम होणार, पण दोन्ही बाहेरचे उमेदवार आहेत सहा नंबरला.
वोट.
सहा ब मध्ये दोन्ही बाहेरचे उमेदवार आहेत,
अ पण आणि ब पण दोन्ही बाहेरचे आहेत.
अ कोण आहे?
अ राजीव गिराय मांडवीतून वरती आणि मेधा कुलकर्णी
हां,
आणि मेधा कुलकर्णी.
तीन नंबरवरून सहामध्ये.
ते त्या प्रभागाचेच नाही आहेत. आणि प्रभागामध्ये अवेलेबल असताना पदाधिकारी कार्यकर्ते अवेलेबल असताना बाहेरून आयात उमेदवार मागवून इलेक्शन लढली जातात.
आयात केलेले.
त्याचं पण कारण आम्हाला कळलेलं नाही आहे.
मग इथल्या लोकांचं काय म्हणणं आहे त्याच्यावर?
त्या लोकांना नकोच आहे, बाहेरचे उमेदवार नको, स्थानिक उमेदवार आहेत आणि ते सक्षम आहेत.
नकोच आहे, नकोच आहे.
बरोबर. हां,
ओके.
एक सेकंड. हां, रोलिंग.
नमस्कार, मी निलेश आखाडे, भारतीय जनता पार्टीमध्ये अध्यक्ष म्हणून मी गेले सहा सात वर्ष काम करतोय. भटके मुक्त आघाडीचा मी जिल्हाध्यक्ष म्हणून जिल्ह्याभरात काम केलेलं आहे. I T जिल्हा संयोजक म्हणून मी जिल्ह्याभरात काम केलं आहे आणि आत्ता सध्या माझ्याकडे भारतीय जनता पार्टी रत्नागिरी शहर सरचिटणीस ही जबाबदारी आहे, होती म्हणायला लागेल. कारण निवडणुका जाहीर झाल्यानंतर प्रत्येक प्रभागातले उमेदवार जाहीर झाल्यानंतर मी या ठिकाणी निर्णय घेतला की भारतीय जनता पार्टीचं जे पद माझ्याकडे आहे त्या पदाचा राजीनामा देण्याचा आणि मी शहर अध्यक्ष दादा ढेकणे यांच्याकडे पदाचा राजीनामा दिला आहे. त्याचं कारण असं आहे की हा जो प्रभाग आहे, प्रभाग क्रमांक सहा आणि सात, या प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद ही तुल्यबळ आहे.
आणि या दोन्ही प्रभागांमध्ये भारतीय जनता पार्टीला कमळ निशाणीवरती निवडणूक लढता यावी अशी ह्या प्रभागातील सगळ्या कार्यकर्त्यांची, जनतेची इच्छा आहे. आणि ही जनता जनतेची इच्छा धरून आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला दोन्ही प्रभागात एकही सीट न सुटल्यामुळे आम्हाला हा निर्णय जनतेच्या इच्छेस्तव आग्रहास्तव घ्यावा लागला आहे. त्यामुळे सहा नंबर प्रभागामध्ये जे दोन उमेदवार महायुती म्हणून दिले ते दोन्ही उमेदवार भारत शिवसेनेचे दिले आणि ते सुद्धा आयात उमेदवार दिले, म्हणजे या प्रभागातील ते रहिवासी नाहीत असे उमेदवार दिलेत. एक मांडवीतून इथे दिले आणि एक तीन नंबरमधून या ठिकाणी दोन उमेदवार दिले. सात मधली परिस्थिती ही देखील तशीच आहे. सात नंबर प्रभागामध्ये मी अतिशय सक्रियपणे गेले चार पाच वर्ष काम करतोय. तुम्ही सगळे पत्रकार देखील याचे साक्षीदार आहात, तिथली जनता देखील याची साक्षीदार आहे. भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता मला तिकीट न मिळाल्यामुळे हळहळलाय, कारण जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांपासून अगदी शहर लेवलच्या बूथ अध्यक्षांपर्यंत प्रत्येकाला असं वाटत होतं की भारतीय जनता पार्टीची पहिली यादी जाहीर होईल त्याच्यात पहिलं नाव निलेश आखाडेचं असेल अशी प्रत्येकाची इच्छा होती. पण ही ह्या इच्छेचा भंग झाला आहे आणि आमची देखील पूर्ण तयारी असताना स्वतःच्या ताकदीवर आम्ही भारतीय जनता पार्टीची संघटना या भागामध्ये बांधली आहे. मुळात हा भारतीय जनता पार्टीचा आणि युतीच्या विचारांचा हा प्रभाग आहे. या प्रभागामध्ये अतिशय चांगली भक्कम संघटना बांधली आहे. प्रत्येक प्रभागामध्ये आम्ही या सात नंबर प्रभागामध्ये रत्नागिरी शहरामध्ये जे सर्वात सर्वाधिक जे भारतीय जनता पार्टीचे सदस्य झालेला प्रभाग आहे त्यामध्ये हा सहा आणि सात नंबर प्रभाग आहे. त्याच्यानंतर राखी पौर्णिमेच्या निमित्ताने आम्ही देवाभाऊंना ज्या राख्या पाठवल्या होत्या त्यासुद्धा ह्या शेकडो राख्या या प्रभागांमधून देवाभाऊंना पाठवल्या होत्या. म्हणजे जे ग्राउंड आहे ते ग्राउंड आम्ही तयार केलंय भारतीय जनता पार्टीचं. आमची इच्छा ही भारतीय जनता पार्टीला कमळ निशाणीवर हे प्रभाग लढायला द्यावी अशी होती. अतिशयोक्ती करून मलाच द्या असा आग्रह अजिबात नव्हता. आम्ही तो वरिष्ठांकडे मांडला होता की ह्या दोन्ही प्रभागांमध्ये भारतीय जनता पार्टीला कमळ निशाणीवरती लढायला द्या. पण या ठिकाणी आयात उमेदवार दिले, या ठिकाणी तुल्यबळ उमेदवार होते आहेत. मी प्रभाग क्रमांक सात मध्ये काम करतोय, दुसरा कुठलाही पुरुष चेहरा मागील तीन चार वर्षात काम करत नव्हता, आजही करत नाहीये. दिलेले उमेदवार हे लोकमान्य आहेत असं मला वाटत नाही आणि म्हणून मी माझी अपक्ष उमेदवारी प्रभाग क्रमांक सात मध्ये दिली आहे. प्रभाग क्रमांक सात ब मध्ये प्राजक्ताताई रुमडे ज्या गेल्या वेळेला फक्त शंभर सव्वाशे मतांनी पराजय झाला होता त्यांना यावेळेला संधी मिळेल असं माझं म्हणणं आहे. आणि प्रभाग क्रमांक सहा ब मध्ये देखील प्राजक्ताताई रुमडे यांनी या ठिकाणी उमेदवारी दिली आहे, ती सुद्धा लोक आग्रहास्तव दिले. लोकांचं म्हणणं आहे की या ठिकाणी बाहेरचे उमेदवार नको, आम्हाला स्थानिक उमेदवार पाहिजे. आम्ही महायुतीचे कार्यकर्ते आहोत, महायुतीचे प्रामाणिकपणे काम आजपर्यंत केलेलं आहे, यानंतर देखील करणार आहोत. पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, यांच्या विचारांचे आम्ही पाईक आहोत, यांच्या विचारांचे आम्ही सैनिक आहोत. परंतु मात्र जर का कार्यकर्त्यांवर अन्याय होत असेल आणि दरवेळा तो भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनीच सहन करायचा असेल तर मात्र हे आम्हाला मान्य नाही. कुठेतरी ही गोष्ट एक्सपोज करणं गरजेचं होतं आणि म्हणून आम्ही प्रभाग क्रमांक सहा आणि सात मध्ये अपक्ष उमेदवारी दिली आहे. माझी वरिष्ठांना अजूनही विनंती आहे की आमची उमेदवारी कायम करा. अजूनही विनंती आहे की या दोन प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला संधी द्या, अशी या निमित्ताने मी सगळ्यांकडे मागणी करतोय माझ्या वरिष्ठांकडे.
वरिष्ठांनी जर तुम्हाला थांबायला सांगितलं तर तुम्ही थांबणार का?
मुळामध्ये थांबण्याची इच्छा वरिष्ठांनी याआधी आमच्याकडे व्यक्त केली की तुम्ही थांबा, महायुतीचं नुकसान करू नका, पण या प्रभागामध्ये आमच्या उमेदवारीमुळे महायुतीचं नुकसान होईल अशी परिस्थिती अजिबात नाही. कारण समोरचा जे उमेदवार आहे ते अजिबात तुल्यबळ नाहीत आणि आम्ही गाफील नाही, महायुतीचं निश्चित नुकसान होणार नाही आणि आम्ही उद्या निवडून आल्यानंतर महायुतीचेच आहोत, भारतीय जनता पार्टीच्या विचारांवर कार्य करणारे आम्ही पदाधिकारी आहोत, त्यामुळे महायुतीचं नुकसान नक्की नाही आणि उमेदवारी मागे घेणार नाही.
हॅलो हॅलो, हां बोला. हां, ठीक आहे. आता घर में बाहर गणपती ते सतोपंत गॅरेज आहे ना
आता वेळ पण गेली.
माझं म्हणणं आहे त्यांनी उमेदवारी मागे घेतली पाहिजे आणि आम्हाला संधी दिली पाहिजे.
त्याच्या गल्ली त्या गल्लीत आहे.
सातमध्ये कोण कोण आहेत उमेदवार, जस्ट माहितीसाठी?
सातमध्ये लेडीज हळदणकर मॅडम आहेत आणि त्यांच्यासमोर ह्या आहेत आणि एक जाधव म्हणून आहेत, पूजा जाधव म्हणून. आणि जेंट्स उमेदवारामध्ये चार उमेदवारी आहेत. आंबे शेतामधून दोन उमेदवार आहेत, त्याच्यामध्ये शि शिंदे सेनेचे गणेश भारती आहेत आणि एक माइंड म्हणून एक उमेदवार त्याच वाडीतला आहे आणि उबाठाचे एक पंकज पुसाळकर म्हणून आहेत आणि अपक्ष उमेदवार भारतीय जनता पार्टीच्या विचारांचा निलेश आखाडे.
हं.
रत्नागिरी शहरात आणखीन कोण भाजपच्या कार्यकर्ते आहेत ज्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेले आहेत?
अपक्ष उमेदवारी साधारणपणे दहा ते तेरा लोकांनी भारतीय जनता पार्टीच्या इकडे तिकडे जाऊन किंवा अपक्ष उमेदवारी दाखल केलेली आहे. त्यांची देखील भारतीय जनता पार्टीमधून इलेक्शन लढण्याची इच्छा होती. आता पुढे ते काय निर्णय घेतात ते माहिती नाही, पण आमचा निर्णय झाला आहे की आम्ही इलेक्शन लढणार.
बंडखोरीची किनार लागली आहे भाजपमध्ये. अंतर्गत गटबाजीचं या ठिकाणी होऊ त्यामुळे झाले की
अंतर्गत गटबाजी आहे असं मला अजिबात म्हणायचं नाही, तसं मला वाटतही नाही, पण कार्यकर्ता या युतीच्या गणितात थोडंसं नाराज आहे. कारण शहरामध्ये बत्तीस सीट आहेत आणि या बत्तीस सीटमध्ये अवघ्या सहा सीट म्हणजे हे लहान मूल देखील सांगेल की हा निर्णय कुठेतरी शंभर टक्के चुकीचा झाला आहे, अन्यायकारक झाला आहे कार्यकर्त्यांच्या.
अन्यायकारक आहे, चुकीचंच आहे. आणि वातावरण चांगलं असताना भारतीय जनता पक्षासाठी अतिशय सुंदर वातावरण आहे रत्नागिरीमध्ये.
जरा बूम मागे कटवे.